बजरंगबलीची कृपा जर आपल्यावर झाली तर आपल्याला कशाचीही भीती वाटत नाही. कुठल्याही प्रकारच्या मानसिक ताणतणावाला आपण बळी पडत नाही. मग तो नोकरीच्या ठिकाणचा असू द्या किंवा कुटुंबातला असू द्या, कुठल्याही प्रकारची मानसिक भीती आपल्याला त्रास देऊ शकत नाही. इतकंच काय तर कुठल्याही प्रकारची नकारात्मक शक्ती आपल्याजवळ येऊ शकत नाही. कुणाच्याही वाईट नजरेचा आपल्यावर परिणाम होत नाही. मग असं असेल तर आपण हनुमानाची कृपा मिळवायलाच हवी, नाही का? पण बजरंगबलीची कृपा मिळवायची कशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, साधारणतः बजरंगबलीची कृपा मिळवायची असेल तर आपल्याला hanumanchalisa म्हणायला सांगितलं जातं. पण hanumanchalisa हे मराठीत नाही, त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला त्याचे उच्चार जमत नाहीत किंवा म्हणायला ते अवघड जातं. म्हणूनच आपल्या मराठीमध्येच एक स्तोत्र उपलब्ध आहे जे आपल्याला म्हणायलाही सोपं जाईल आणि त्याचे चमत्कारही अनेक आहेत. ते स्तोत्र म्हणजे समर्थ रामदास स्वामींनी लिहिलेलं भीमरूपी स्तोत्र, अर्थात मारुती स्तोत्र. हे मारुती स्तोत्र जर तुम्ही नित्य नियमाने रोज म्हटलात तर तुम्हाला बजरंगबलीच्या कृपेचा अनुभव येईल. खरं म्हणजे मारुती स्तोत्र हनुमान चालिसापेक्षा छोटा आहे, त्यामुळे म्हणायला कमी वेळ सुद्धा लागतो आणि मराठीत असल्यामुळे आपल्याला ते सोपंही जातं. पण इतकंच नाही बरं का, तर तुम्ही हे मारुती स्तोत्र सिद्ध सुद्धा करू शकता. सिद्ध करायचं म्हणजे काय करायचं, तर कुठल्याही मंगळवारपासून रोज सकाळी अकरा वेळा हे मारुती स्तोत्र म्हणायचं. हे अखंड एकशे एकवीस दिवस करायचं, म्हणजे एकशे एकवीस दिवस रोज सकाळी उठून अकरा वेळा मारुती स्तोत्राचा पाठ करायचा. या पद्धतीने तुम्ही सलग केलं तर ते स्तोत्र सिद्ध होतं. हे सिद्ध करत असताना शक्यतो लाल आसन घ्यायचं आणि उत्तर दिशेलाच तोंड करून बसायचं. आता असं म्हणू नका की माझा देवारा या दिशेला आहे किंवा माझा देवारा त्या दिशेला आहे, चिंता करू नका. सरळ मारुतीची मूर्ती उचला किंवा फोटो उचला आणि तो समोर ठेवून उत्तर दिशेलाच तोंड करून बसा. या पद्धतीने जर तुम्ही मारुती स्तोत्र म्हटलं तर एक मंडल पूर्ण होतं. असं पुन्हा ओळीने अकरा मंडल पूर्ण केल्यास हनुमानाची कृपा होते. पण त्याचबरोबर हे अकरा वेळा म्हणायला सुरुवात करण्याआधी जय राम श्रीराम जय जय राम याचा किमान पाच मिनिटं जप करावा किंवा रामरक्षा तरी म्हणावी आणि नंतरच हे स्तोत्र सिद्ध करायला सुरुवात करावी. ज्यांना शत्रुपीडेचा खूप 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 त्रास आहे त्यांनी मारुती रायाला शरण जावं आणि मारुती स्तोत्र म्हणावं, त्यांना त्याचे चमत्कारिक अनुभव येतील. किंवा तुम्हाला रात्री बेरात्री दचकून जाग येत असेल, वाईट स्वप्न पडत असतील, मनात सतत भीती वाटत असेल, मग ती भीती कोणत्याही प्रकारची असू द्या, नोकरी जाण्याची भीती असू द्या, लग्न न ठरण्याची भीती असू द्या किंवा कुटुंबापासून वेगळं होण्याची भीती असू द्या किंवा काहीतरी अघटित घडण्याची भीती असू द्या किंवा मृत्यूची भीती असू द्या, अशी कुठल्याही प्रकारची भीती तुमच्या मनात असेल जी तुम्हाला जगूच देत नसेल तर तुम्ही मारुती रायाला शरण जा, नियमित मारुती स्तोत्र म्हणायला सुरुवात करा.
तुम्हाला अगदीच रोज अकरा वेळा म्हणून ते सिद्ध करायला जमणार नसेल, श्रद्धा भक्तीपूर्ण अंतःकरणाने तुम्ही ते रोज जरी म्हटलं तरी सुद्धा तुम्हाला मारुतीरायाच्या कृपेचा अनुभव येईलच येईल. बोला बजरंगबली की जय. तुम्हाला सुद्धा बजरंगबलीच्या कृपेचा अनुभव घ्यायचा आहे का? पण मारुती स्तोत्र कसं म्हणायचं ते तुम्हाला माहित नाहीये का? मग आता ऐका मारुती स्तोत्र.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं ख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.